सर्कस मालिका केल्यानंतर मी जी परत आले ती आईला अपेक्षित होतं की मी आता एक वर्षाचा गॅप घेतला तर आता पी एच डीकडे वळेन, पण मी पी एच डी न करून मी व्यावसायिक अभिनेत्री बनणार हे जेव्हा तिला सांगितलं तेव्हा तिला छोटासा धक्का बसला आणि तिला जरा वेळ लागला त्यातून बाहेर पडायला. पण शेवटी तिनेच हे विश्व आमच्यासाठी खुलं केलं होतं. नाटक क्षेत्र म्हणा किंवा चित्रपट हे क्षेत्र म्हणा, वास्तुशिल्प म्हणा, कुठल्याही कला संस्कृतीचे जी दालनं आहेत ती तिनेच आमच्यासाठी मोकळी केली होती. त्यामुळे तिला असं दोन तीन दिवसानंतर वाटलं की नाही, हे जर तिला खरंच मनापासून करायची इच्छा आहे तर तिला अगदी मोकळेपणानं आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ते तिने अगदी कधीही हे न बोलता तिने प्रोत्साहन दिलं आहे मला की तू पी एच डी केली असतीस खरं तर मला आवडलं असतं, पण मला माहिती आहे की तिला तेही आवडलंच असतं की मी पी एच डी करून मग प्रॅक्टिसिंग डॉक्टर किंवा काउन्स काउन्सिलर झाले असते तर तिला आवडलंच असतं. पण ह्याचाही तिला पूर्णपणे अभिमान आहे, कारण ह्यामध्ये सुद्धा म्हणजे एकटीने काहीतरी प्रयत्न करून स्वतःचं स्थान कमवणं ही पण काही कमी गोष्ट नाही आहे. त्यामुळे तिच्या लेखी सुद्धा ही अभिमानास्पद गोष्ट आहे.